नमस्कार, आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे Hema's Homemade recipes. आज आपण सगळ्यांचेच आवडते असे खव्याचे गुलाबजामून एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सहजपणे कसे करायचे ते बघणार आहोत. ह्याच्यासाठी मी तीनशे ग्राम खवा घेतलेला आहे आणि वाटीचा प्रमाण बघितला तर हा दीड वाटी खवा आहे. खव्याला आपल्याला आता चांगल्यापैकी मळून घ्यायचे. खवा जर फ्रीजमध्ये ठेवलेला असला तर त्याला बाहेर काढून ठेवायचं थोडा वेळ आणि रूम टेम्परेचरवर आल्यावरच मग गुलाबजामून करायला घ्यायचे. आपल्याला आता हा खवा एकदम छानपैकी मिक्स करून चांगला मळून घ्यायचा आहे. भाकरी करताना जसं आपण तळ हाताने पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हा खवा पण छानपैकी मळून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जर खव्याच्या गाठी असतील तर त्या पण आपल्याला चांगल्यापैकी तोडून घ्यायच्या आहेत. आपण हा खवा ताटात किंवा मग परातीतच घ्यायचा, म्हणजे आपल्याला खवा छानपैकी मळता येतो आणि आपले गुलाबजामून पण त्याच्यामुळे सॉफ्ट होतात. दोन तीन मिनटं हा खवा मळून झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, पण आपण पूर्ण नाही टाकणार आहे, जसं आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. खवा आपला किती पातळ आहे त्याप्रमाणे आपण पीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये मी सध्या दोन चमचे पीठ टाकलेले आहे. खव्याला बाइंडिंग करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकतोय, तर आपण जास्त जर पीठ टाकलं तर आपल्याला खव्याची टेस्ट कमी येते आणि पिठाची जास्त येते. गुलाबजामून पण थोडेसे कडक होतात, त्याच्यामुळे लागेल तेवढंच पीठ टाकायचे. तेलात जेव्हा आपण गुलाबजामून सोडतो तर तो तुटायला नाही पाहिजे, इतकंच आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ वापरायचं आहे. तुम्ही ह्याच्या जागेला मैदा पण वापरला तरी चालतो. खवा अजून थोडा पातळ वाटतो म्हणून एक चमचा अजून मी पीठ टाकलेलं आहे. आत्तापर्यंत आपण एकूण चार मोठे चमचे ह्याच्यामध्ये पीठ टाकले आणि ह्याला आता आपण दहा बारा मिनटं छानपैकी मळून घेऊया. दहा ते बारा मिनिटांनी आपला खवा छानपैकी मळून झाला आहे आणि ह्याचा गोळा पण असा मस्त तयार झाला आहे. ताटाला पण कुठे आपला खवा चिटकला नाही आहे आणि हाताला पण असं तूप लागलंय, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट झालंय. दहा मिनटं ह्याला झाकून साईडला ठेवायचे आणि तोपर्यंत आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करून घेऊया. ज्या वाटीने आपण खवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी साखर घ्यायची आहे. दीड वाटी खवा होता तर तीन वाटी साखर घेतली आहे आणि ह्याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचे किंवा मग साखर बुडून थोडंसं वर पाणी राहील इतकं पाणी टाकायचे. आता आपण हे गॅसवर ठेवून ह्याचा पाक तयार करून घेऊया.
गॅसवर भांडं ठेवल्यावर आपल्याला थोडा वेळ साखर अशी हलवून घ्यायची आहे, नाहीतर मग ते भांड्याच्या तळाला चिटकू शकते. आणि आपल्याला हा पाक मीडियम टू हाय गॅसवर दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचा आहे. पाकाची आपल्याला तार वगैरे करायची नाही आहे, फक्त हाताला थोडंसं चिकट लागेपर्यंत पाक उकळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आणि चुकून जर तुमचा घट्ट झाला तर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून परत उकळून घ्यायचा. ह्याच्यामध्ये मी थोडीशी जाडसर अशी इलायची पावडर करून टाकली आहे. इलायची पावडर किंवा अख्खी इलायची टाकली तरी चालते. आणि ह्याला एक पाच ते दहा सेकंड उकळून घ्यायचं आहे. इकडे आपलं पीठ पण चांगलं खव्यामध्ये मिक्स झालं आहे. एकदा ह्याचा छोटासा गोळा करून बघूया. थोड्या हलक्या हाताने पीठ दाबून ह्याचे छानपैकी गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ह्याला कुठेही तडे गेले नाही आहे, क्रॅक्स पडले नाही आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम चांगलं तयार झाले. सगळ्या पिठाचे गुलाबजामुन करायच्या आधी एक छोटासा गोळा पहिले तेलामध्ये टाकून बघायचा. जर गुलाबजामुन तुटायला लागला तर थोडंसं ह्याच्यामध्ये अजून पीठ टाकायचं आणि परत एकदा खवा चांगल्यापैकी मळून घ्यायचा. मग आपल्या आवडीप्रमाणे ह्याचे गुलाबजामुन तयार करायचे, छोटे मोठे किंवा लांबट. असा लांबट गोळा करून मग सुरीने कट केलं तर मग एकसारखे गुलाबजामुन तयार होतात. तेलामध्ये तळताना हा गुलाबजामुन थोडा मोठा होतो आणि पाकामध्ये टाकलं तर अजून थोडा मोठा होतो, म्हणून थोडेसे लहान लहान गुलाबजामुन तयार करायचे आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघायचा आहे आणि तेलाचं टेम्परेचर आपल्याला एकदम कमी ठेवायचं आहे. असे हळूहळू गुलाबजामुनला बबल्स यायला पाहिजे आणि एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. थोडासा लालसर झाला की झाऱ्याने थोडं ह्याच्यावर तेल टाकून असा हलवून घ्यायचे. आता बाकीचे गुलाबजामुन आपण तळून घेऊया. सुरुवातीला ह्याच्यामध्ये थोडे कमी गुलाबजामुन टाकायचे. एकदम कमी गॅसवर आपल्याला पाच ते सात मिनटं हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. जर गॅस फास्ट केला तर कलर येतो पण मधून कच्चेच राहतात. असं पकडणे पकडून ह्याला थोडं थोडं हलवायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन खाली चिटकणार नाही. तुम्ही ह्याच्यासाठी नॉनस्टिकची किंवा लोखंडाची कढई वापरली तरी पण चालेल. गुलाबजामुनला धक्का न लावता चमच्याने किंवा मग झाऱ्याने ह्याला असं सतत हलवायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन सगळ्या बाजूनी चांगले तळले जातात आणि कलर पण ह्याचा एकसारखा येतो. मी गुलाबजामुन थोडेसे जास्त लाल तळले आहे, कारण की पाकामध्ये आपण जेव्हा हे गुलाबजामुन टाकतो तेव्हा ह्याचा कलर अजून लाईट होतो. पाक थंड झाला होता म्हणून ह्याला मी गरम केले आणि गरम पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन टाकायचे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये छानपैकी पाक मुरतो. एक बॅच आपली तळून झाली आहे. आता ह्याला झाकून ठेवायचे. पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मस्तपैकी असा पाक मुरलेला आहे. एकदम रसरशीत आणि तोंडातून पाणी येणारे हे गुलाबजामुन तयार झालेत. दोन तासांनी मी हे गुलाबजामुन फोडून दाखवते तुम्हाला.
तुम्ही बघू शकता मस्त असा ह्याच्यात पाक मुरलेला आहे. एकदम इझिली तुम्ही आता घरच्या घरी खव्याचे गुलाबजामून तयार करू शकता. अशा प्रकारे तुम्ही गुलाबजामून एकदा तरी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.